गेली काही महिने पहिलेपासून हिंदी हा विषय सक्तीचा करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. त्यानंतर बराच विरोध झाल्यानंतर त्यांनी तो निर्णय मागे घेतला आहे. परंतु नुकतंच त्यांनी एक विधान केलं आहे की हिंदी हा विषय सक्तीचा केला जाणार आहे. खरं तर हा फक्त विषय या बाबतीत मर्यादित नसून खरं तर हा महाराष्ट्र राज्यावर लादलेला एक प्रचंड मोठा निर्णय होऊ शकतो. कारण जेव्हा तुमची भाषा बदलली जाते किंवा त्याच्या भाषेवर आक्रमण होतं किंवा तुम्ही स्वतःहून त्या दुसऱ्या भाषेच्या प्रेमात पडता, तेव्हा पहिला फटका जर कुठं बसत असेल तर तो तुमच्या आचार, विचार, उच्चार, संस्कृती आणि सांस्कृतिक पेहराव, सांस्कृतिक कार्यक्रम याला बसतो आणि पर्यायाने सारं सांस्कृतिक रूप असतं ते रूप पूर्णपणे पालटून जातं. खरं तर हे कसं शक्य आहे असा तुम्हाला प्रश्न पडू शकतो. पण तुम्ही सहज जर विचार केला तर महाराष्ट्राचा पारंपरिक पोशाख जर बघितलं तर धोतर, तीन बटनाचा शर्ट आणि वर भरदार फेटा आणि महिलांच्या नाकात एक मोठी नथ आणि इरकल लुगडं किंवा तत्सम लुगडं, काही भागात त्याचा अगदी कासोटा घातलेल्या महिलासुद्धा तुम्हाला दिसतील. पण आता जर तुम्ही बघितलं तर हा पोशाख साधारणपणे 30 एक वर्षात कुठं लुप्त झाला हे समजणार नाही. तुम्हाला धोतर आणि फेटा घालणारी माणसं बहुतांशी 80 वयाच्या आसपासची दिसतात. त्याचबरोबर धोतर टोपी घालणारी लोक हे साधारणपणे 70 एक वर्षाची दिसतात. त्याबरोबरच तीन बटनाचा शर्ट, टोपी आणि विजार यांचंही वय सरासरी 50 आहे. पण अलीकडच्या काळात जर बघितलं तर ही जुनी जाणती माणसं जर सोडली तर नवीन पिढीत शक्यतो पॅन्ट आणि शर्ट घातला जातो. त्यातही भरीसभर तुम्ही शहरी भागात जर गेला तर बरमोडा आणि टी शर्ट हा तुम्हाला सर्रास दिसतो. यात आणखी एक उल्लेखनीय बाब म्हणजे खरं तर.
तुम्ही जेव्हा शहरात जाता तेव्हा घरात असो किंवा घराबाहेर असो, अगदी आखूड तोकडी हाफ पॅन्ट घातलेल्या मुली गावभर मिरवत असतात, हे तुम्हाला दिसतंच. तुम्ही म्हणाल हा एक फॅशनचा भाग आहे, पण तो भाग काही फॅशनचा नाही. खरं तर हे एक मराठी भाषेवर पर्यायाने महाराष्ट्रावर झालेलं एक भाषेचं आक्रमण आहे. आणि याची सुरुवात जर कुठून झाली असेल तर ती ब्रिटिश काळापासून झाली आहे. आता ब्रिटिश काळ म्हणजे काय, तर जेव्हा 1947ला भारत सोडून ब्रिटिश गेले त्याचवेळी इथं काही मशिनरी म्हणजेच कॉन्व्हेंट स्कूलची निर्मिती झाली. त्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकणारी जी मुलं होती ती बहुतांश मुलं महाराष्ट्रीयन असतील किंवा अन्य राज्यातील असतील, पण त्यांनी इंग्लंडच्या लोकांनी जी संस्कृती मागं सोडून गेली त्या संस्कृतीची पाळेमुळे रुजण्यास याच कॉन्व्हेंट स्कूलमधून सुरुवात झाली. तर जे ब्रिटिश लोक किंवा इंग्रज आपण किंवा गोरे म्हणतो त्यांचे जे पेहराव होते ते हाफ चड्डीवरचे बऱ्यापैकी होते आणि तेच पेहराव ते मागं सोडताना अर्धी चड्डी आणि अर्धा शर्ट घालण्याची सुरुवात ही कॉन्व्हेंट स्कूलमधून झाली आणि त्याचे हळूहळू लोन इतर ठिकाणी पसरत गेले. खरं तर ह्या कॉन्व्हेंट स्कूल म्हणजे नक्की काय होतं, तर इंग्रजी शाळा होत्या, त्यांचं माध्यम होतं इंग्रजी. आणि इंग्रजी माध्यमाच्या जरी शाळा असल्या तरी मुलं मात्र महाराष्ट्रीयन किंवा इतर राज्यातील होती आणि अर्धी कपडे घालण्याची सुरुवात झाली ते खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं सांस्कृतिक, भाषिक आणि एकंदरीत राहणीमानाचं पूर्णपणे निष्कलंक असलेलं राज्य हे अगदी अर्ध्या कपड्यात वावरण्याची सुरुवात खऱ्या अर्थानं झाली असं मला अगदी एक अभ्यास केल्यानंतर स्पष्ट झालं आहे. हळूहळू इंग्रजी विषयाची जागा ही हायस्कूल लेवलला सुरू झाली, म्हणजे पाचवीपासून इंग्रजी हे सक्तीचं झालं आणि त्या इंग्रजी भाषेमुळं एवढंच झालं की जे दुसरीकडचं आहे ते आपल्याकडे येऊ लागलं आणि हळूहळू धोतर, फेटा आणि विजार घालणारा माणूस आपल्या पाल्याला म्हणजेच मुलाला किंवा मुलीला पारंपरिक कपडे देणे बंद करून हळूहळू इतर कपड्यांकडे वळू लागला. जसं की फ्रॉक. फ्रॉक हा सुद्धा अगदी लहान नवजात किंवा 2-3 वर्षाच्या मुलांपर्यंत ठीक आहे, पण परकर आणि पोलकं हा लहान मुलांचा खरं तर ड्रेस होता, पण इंग्रजी भाषेच्या आक्रमणामुळे आणि अंधानुकरण करण्याची सवय असल्यामुळे तो तिथं फ्रॉक आला. आणि याबरोबरच मुलांमध्ये तीन बटनाचा शर्ट किंवा विजार हा हळूहळू येऊ लागली. साधारणपणे काही लोकांनी डोक्यावरच्या फेट्याऐवजी तिथं एक पांढरी गांधी टोपी घालण्यास सुरुवात केली. आणि जसजसं शिक्षणाचा प्रसार वाढत गेला, शहरातील शिक्षण हे गावापर्यंत पोचलं आणि गावखड्यातील माणूससुद्धा शहरातील माणसांचं बघून तिथं भुलू लागला किंवा अंधानुकरण करू लागला आणि त्यांनीसुद्धा डोक्यावरचे फेटे उतरवले, तिथं टोप्या घातल्या आणि हळूहळू टोपीची जागासुद्धा रिकामी राहिली. माणसं उघड्या बोडक्या डोक्यानं फिरू लागली आणि बघता बघता कधी विजार शर्ट घालणारा माणूस हद्दपार झाला म्हणण्यापेक्षा केला, त्याला लोक गावंढळ समजू लागले. तो त्याच्या शेतीमध्ये किती हुशार असला, तो शेतीतून मोती फेकून इतरांची पोट जरी भरत असला तरी त्या माणसाला गावंढळ समजणं सुरू झालं आणि खऱ्या अर्थानं तिथं संस्कृतीचं अधपतन संपलं किंवा संपवायला सुरू झालं असं म्हणण्यास जागा नक्कीच आहे. त्यानंतर गावखेड्यातील छोटी मुलं अगदी 90 सालापर्यंत जी गरिबी असल्यामुळे शाळेचा शर्ट आणि शाळेची हाफ पॅन्ट किंवा फुल पॅन्ट घालून फिरायची, ती मुलं त्याच वेळेस 90च्या दशकात फुल पॅन्ट घालायला लागली आणि वर मॅनेल घालायला लागली आणि आता हळूहळू ती जागा अगदी खेडोपाडी जरी बघितलं तरी टी शर्ट आणि बरमुड्यापर्यंत पोचली आहे. आणि सांगायलाही तुम्हाला वाईट वाटतं, पण जे सामाजिक सत्य आहे ते सत्य मात्र अधोरेखित केल्याशिवाय राहत नाही. आज गावखेड्यात जरी तुम्ही गेला तरी तुम्हाला जरी मोजकी असतील, अगदी संख्येने जरी कमी असतील तरी काही मुली मात्र अगदी आखूड पॅन्ट आणि टी शर्ट घालून गावभर मिरवत असतात. हे खऱ्या अर्थानं इंग्रजी भाषेच्या माध्यमातून मराठी माणसावर किंवा महाराष्ट्रावरचं लादलेलं किंवा संस्कृती, खाद्य संस्कृती असेल, पेहराव संस्कृती असेल, याच्यावर.
झालेलं आक्रमण आहे. पहिलं जे आक्रमण झालं ते या पेहरावावर झालं. अगदी नऊवारी साडीत राहणारी महाराष्ट्रीयन बाई असेल, त्या बाईच्या पुढच्या पिढ्या मात्र अर्ध्या चड्डीत वावरू लागल्या. याबरोबरच पिझ्झा, बर्गर, चायनीज किंवा अन्य काही खाद्यपदार्थ हे गावोगावात अगदी 9-10 हजार लोकसंख्येच्या गावात मिळायला लागले. आणि त्याचबरोबर आपल्या घरातील शिरा, उपीट किंवा दूध शेवई हे असतील ते पदार्थ हद्दपार झाल्यातच जमा झाले. शेवईची जागा आता 2 मिनिट म्हणत मॅगीने घेतली आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं जर विचार केला तर महाराष्ट्रावर जो भाषिक आक्रमण झालं, त्या भाषिक आक्रमणाचा हा सारा परिपाक तुम्हाला स्पष्टपणे दिसत असेल. आत्ता आपण म्हणतो आधुनिक. आधुनिक म्हणजे काय, तर चार बैलाबरोबर नांगराला जुंपून शेती करणं हा पारंपरिक पद्धत. ह्या पारंपरिक पद्धतीनुसार शेतीची नांगरट व्हायची, त्यासाठी खूपसा वेळ लागायचा. पण याच श्रमाला कमी करण्यासाठी ट्रॅक्टर आले, ट्रॅक्टरसोबत स्वयंचलित नांगर आले आणि त्याने शेतीची मशागत सुरू केली. हा आधुनिकपणा झाला. अगदी मोटेवरचं गाणं हे हळूहळू त्याच काळात संपलं, कारण तिथं विहीर आणि डिझेल इंजिन आलं. डिझेल इंजिनची जागा नंतर इलेक्ट्रिक मोटरींनी घेतले आणि खऱ्या अर्थानं जे ग्रामीण भागातील जे साहित्य होतं, जी संस्कृती होती, जे मोटेवरचं गाणं होतं, ते मोटेवरचं गाणं ऐकण्यासाठी काही बायका तर हातातील काम सोडून किंवा रस्त्याने जात असताना ते गाणं ऐकत बसायच्या. त्या गाण्यात एक विचार असायचा, हुशारी असायची, विद्वत्ता असायची. ती विद्वत्ता जर कुठं संपली असतील तर या आधुनिकपणाने संपली, कारण तिथं मोठीची जागा इंजिनने घेतली, इंजिनची जागा इलेक्ट्रिक मोटरने घेतली आणि जे मौखिक साहित्य होतं ते साहित्यसुद्धा तिथं नष्ट झालं का. आणि जर आपण आधुनिक राहणं जर म्हणत असू तर तो आपला भ्रम नाही, तर तो मूर्खपणा आहे. आपण अर्धी चड्डी घालून ज्यावेळेस गावात फिरतो, घरात फिरतो, शहरात फिरतो, त्यावेळेस तुम्ही ते आधुनिकीकरण केलेलं नसतं, तर तुम्ही त्या संस्कृतीला नष्ट केलेलं असतं. तुमची हाताने त्या संस्कृतीचं.
उल्लंघन करून संस्कृती संपवायला निघालेला असता, हे खरं तर तुमच्या लक्षात येत नाही. अगदी अलीकडच्या काळात मुंबईसारख्या शहरात जिथं 40-50 हजार लोक तमाशा बघायला जायचे, तमाशा ही महाराष्ट्राची लोककला होती, लोकसंस्कृती होती, लोकचळवळ होती. मनोरंजनातून रंजन आणि ज्ञान प्रबोधन होत होतं. ते प्रबोधन आता मुंबईसारख्या शहरातून 20 वर्षापूर्वी कधीच हद्दपार झालं आहे. आणि जी महाराष्ट्रातील अगदी लाख 1.5 लाख लोकसंख्येची शहरं आहेत, त्या शहरातून सुद्धा हळूहळू संपत आले. ही संस्कृती म्हणजेच तमाशा संस्कृती जर सध्या कुठं राहिली असेल तर ती फक्त ग्रामीण भागातच राहिली आहे. तीही यात्रा जत्रा याच निमित्ताने. म्हणजे जेव्हा तुमच्या भाषेवर एखादी भाषा लादली जाते किंवा तुम्ही त्या भाषेला स्वीकारलं जातं, तेव्हा तुमची खाद्य संस्कृती असेल, पेहराव संस्कृती असेल, लोकसंस्कृती असेल किंवा अजून तुमचं लोकसाहित्य असेल, आणखी तुमच्या लोकसाहित्यातील तमाशा असेल, नाटक असेल, भारुड असेल, भेदिक गाणी असेल, पोवाडा असेल, शायरी असेल, कलगीतुरा असेल, हे प्रबोधनाचं खऱ्या अर्थानं माध्यम आहे. आणि हे माध्यम मात्र आजकाल तुम्हाला दिसत नाही. त्याचंही कारण आपल्यावर झालेलं भाषेचं आक्रमण आणि आपण तिला स्वीकारलेली बाब, ह्या सर्व गोष्टी आपण अधपतन करण्यास कारण ठरलो आहोत. आता तुम्ही म्हणाल इंग्रजी ही परकीय भाषा आहे, मग हिंदीचं काय? तुम्ही हिंदीचा जर विचार केला तर महाराष्ट्राच्या उत्तरेला हिंदी भाषा बोलली जाते आणि सध्या त्या भागाला गायपट्टा म्हणून संबोधलं जातं. अगदी मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, या भागातील रोजगाराच्या संधी कमी झाल्याने तेथील लोक महाराष्ट्रात येत असतात, अगदी मोलमजुरी करतात. अगदी वॉटर सप्लायच्या ज्या पाईपलाईन असतात त्या पाईपलाईनसाठी चाऱ्या काढल्या जातात. मग ही लोक इथं का आली?
याचंही कारण शोधलं पाहिजे. पण महाराष्ट्र खरं तर इतर राज्याला दिशा देतो असं म्हटलं जायचं, पण आता महाराष्ट्राची दशा होण्यास सुरुवात झाली की काय असं मलाही वाटायला लागतं. त्यामुळे हिंदी भाषा जर सक्तीची केली तर जसं इंग्रजीनं आक्रमण केलं आणि गावागावात पोरी अर्ध्या चड्डीत फिरू लागल्या, तसंच हिंदी भाषा जर महाराष्ट्राच्या बोकांडी जर लादली तर जो गायपट्ट्यातील जी अवस्था आहे ती अवस्था महाराष्ट्रात आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो. मला खरं तर फार बोलायचं होतं, पण हा एक फार मोठा आणि गंभीर विषय आहे. पण लोक यूट्यूबवर सुद्धा फारसा वेळ देत नाहीत, त्यामुळे मी इतकंच बोलतो आणि थांबतो. तुम्ही जर अजून शिंदेशाही न्यूज या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि बघत राहा शिंदेशाही न्यूज. नवनवीन घडामोडी, यात्रा, संस्कृती बातम्यांसाठी. धन्यवाद.